नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज अहिल्यादेवी केसरी मैदान पार पडत आहे आणि या अहिल्यादेवी केसरी मैदानातील गट क्रमांक 13 सुटला आणि या गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरती गाडी पळाली राहुलभाई पाटील यांचा महान भारत केसरी मथुर 1001 आणि त्याच्यासोबत पळाला पब्लिक किंग लाडू 9434. तर मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली आणि या गाडीवर ड्रायव्हर होते रील स्टार अच्युत ड्रायव्हर. तर मित्रांनो, अच्युत ड्रायव्हरने मथुर 1001 आणि लाडू 9434ची गाडी सेमीसाठी पात्र केली. तर मित्रांनो, मथुर आणि लाडूला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.